आकुंभे गावाजवळ दुचाकीची अज्ञात वाहनाला पाठीमागून धडक, एक तरुण गंभीर जखमी. दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आकुंभे गावाजवळ अकलूजवरून सोलापूर येथे जात असताना एका दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए जी अडोतीस एकाहत्तरने अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या डाव्या पायाला मार लागून गंभीर जखमी झाला असून सदर जखमी तरुणाला वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंध भोसले यांनी Shri Amol Patil, control room officer, Savaleshwar टोलनाका यांच्या मदतीने अकलूज येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोठी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे नाव श्री अभंग दीपक धावरे, वय वर्ष वीस, राहणार अकलूज, तालुका माळशिरस येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे.